आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, ज्यांनी एका वर्षामध्ये येऊन बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली आणि सर्वसामान्यांना बोलतं केलं या बैलगाडी क्षेत्राबाबत, ते आदरणीय स्वर्गीय ranjit nimbalkar sir यांचा परवा दुर्दैवी अंत झाला आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक वेगळीच पोकळी निर्माण झाली, जी कधीही न भरून निघणारी अशी पोकळी निर्माण झाली. आणि सर्वात मोठा विषय पाहिला तर त्यांच्या कुटुंबावर झालेला आघात, त्यांच्या पश्चात असलेली त्यांची पत्नी, त्यांची 10 महिन्याची कन्या, त्याचबरोबर त्यांचे वडील, हे कधीही न भरून निघणारं दुःख आज त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर आहे, बैलगाडी क्षेत्रावर आहे. आणि आज तात्या बोलले किंवा पदाधिकारी काय बोलले, हे संघटना ही सर्वांच्या म्हणजे त्या कुटुंबाच्या, जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीशी असेल. फक्त आपल्याला आता काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररित्या त्या गोष्टीसाठी आपण पुढं गेलं पाहिजे आणि चांगल्या वकिलांच्या माध्यमातून सल्ले घेऊन त्या गोष्टींचा पाठपुरावा करणं ही एक गरज आहे आणि त्या पद्धतीनं आपण जाऊया आणि सरांना न्याय मिळवून देऊया. आणि सर, कायम तुम्ही आमच्या स्मरणात राहाल, कारण तुम्ही जी बैलगाडी क्षेत्रात जी एक वर्षात जी दमदार कामगिरी केलेली आहे, कारण सर आज जरी एका बैलाच्या विरोधात असले तर उद्या त्या बैलाबरोबर पळत होते. त्यांनी या बैलगाडी क्षेत्राला खरंच मोठी एक दिशा दिलेली आहे की दुश्मन हा परमनंट नसतो, परंतु त्यांच्यावरच अशी वेळ आली, त्यामुळं जरा थोडं आम्हालाच वाईट वाटलं की ह्या माणसावर अशी वेळ आणि ह्यापर्यंत हा शेवट व्हायला नव्हता पाहिजे होता. तरी आम्ही सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या कुटुंबाला असेल त्या दुःखाच्या डोंगरातनं सावरण्याची ईश्वराला प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर.